तुम्हाला जर caste validity ही डाउनलोड करायची असेल तर ती कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या अगोदर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतील व तसेच कास्ट व्हॅलिडिटीसाठी कसा अर्ज करायचा त्यावरती आपण पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा राईट साईडला वरती आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस देखील तुम्ही इथे पाहू शकता व तू जर अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला caste validity कशी डाउनलोड करायची ते आपण इथे बघणार आहोत. तसेच caste validity तुमच्या ईमेलवरती देखील आलेली असेल, जर ईमेलवरती नाही आली तर तुम्ही वेबसाईटवरतून कशी डाउनलोड करायची ते आपण इथे बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. caste validity डाउनलोड करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ब्राउझरमध्ये caste validity असं सर्च हे करायचं आहे. त्यानंतर वरती वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्हाला bartivalidity.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. तुम्ही आता अर्ज कसा करायचा त्यावरती आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुमच्याकडे युजर नेम आणि पासवर्ड असेल तर ते युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन हे करून घ्यायचं आहे. आपण पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगितलेली आहे की कसं रजिस्ट्रेशन करायचं, अप्लाय कसं करायचं, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पूर्ण पाहू शकता. आता इथे आपण लॉग इन करून घेऊया. इथे ईमेल ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर इथे कॅप्चा देखील तुम्हाला जो दिसतोय तो टाकून घ्यायचा आहे व नंतर लॉग इन हे करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर सुरुवातीलाच तुम्हाला इथे ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये दिसेल बघा स्टेटस व्हॅलिड, तेव्हा तुमचं ॲप्लिकेशन हे कंप्लीट झालेलं असेल. आता तुम्हाला इथे डाउनलोड टॅब दिसत असेल, या डाउनलोड टॅबवरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. डाउनलोड टॅबवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथे डाउनलोड caste validity certificate आहे, इथे खाली तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. आता ही दुसऱ्या टॅबमध्ये ओपन झाल्यानंतर तुम्ही ॲरोवरती क्लिक करून तुमचं caste validity certificate हे डाउनलोड करू शकता. या प्रकारे तुम्ही तुमचं caste validity certificate हे डाउनलोड करू शकता. त्यानंतर इथे खाली सिग्नेचर not verified असं दिसत असेल तर हा क्वेश्चन मार्क कट करून इथे ग्रीन टिक कसं आणायचं यावरती आपण सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही व्हॅलिडिटीला ग्रीन टिक हे आणू शकता व सिग्नेचर व्हेरीफाईड ही करू शकता.